हॅलो, हाय गाईस, तर आता आम्ही चालले वॉटर पार्कला.
तर मी, माझ्या नंदा आणि ही सर्व मुलं, ही सगळी वेडी पोरं आहेत, त्यांना घेऊन आम्ही चाललोय वॉटर पार्कला.
तिथे आम्ही मोठी स्लाइड मध्ये बसणार.
नाही, हे सगळेजण थांबलेत रिक्षा थांबवायला, मी लांब थांबले. थांबली का रिक्षा? रिक्षा आली का?
हॅलो, आता आम्ही जाणार आहे वॉटर पार्क.
तर बससाठी हे सगळे पळत आहेत.
तर आम्हाला रिक्षा भेटली नाही, तर आम्ही बसलो बसमध्ये. तर ही माझी बहीण पण आली आहे, छकुली.
चला चला चला. शंभू, हात पकड त्याचा. आधी त्याचा हात पकड. चल, मी पण पकडते. तर आता आम्ही सगळे बसमधून खाली उतरलोय. शंभूला आणि तू बरा.
मग खाली नाकू.
कोणी रे?
आमच्या हातात काय बांधले?
बँड आहेत. एवढं जावा, थांब पुढे थांब. चिमणी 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 देखो, चिमणी देखो. नाईस. आत्या, शंभूचा हात पकड. आला. पकड पकड पकड, शंभूला पकड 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 ताई, पळ. तर हे आहे वॉटर पार्क. ए शंभू, व्हिडिओ कोण काढू रा?
व्हिडिओ कॉल काढा ना.
स्नेहा, ए स्नेहा.
हाय.
उतरो नाही मग. पहिले मेल्या फसे आपण मागतो.
बस बस, नाही नाही पडत, बस. आत्या आहे. काऊ, मिष्टी, मिष्टी.
अल्ले ने. वीडियो चालू है ना अभी? नहीं ना, वो नहीं आएगा. अभी कितने बजे हो गए? 2 बज गए होगा, 2, 2, 2:30 बज गए होंगे.
आत्या आणि शंभू. आत्या येडी झाली, आत्या येडी झाली शंभू सोबत. एकदम मस्त असं एन्जॉय चाललेलं आहे. मिष्टी तर मिष्टीची आत्या आधी. शौर्य.
Video call.
मैत्रीण. आला शंभू. <laughs> पकडून पकडून येते हळू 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 हळू. आला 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 आला. वाव, शंभूची आत्या गेली. येड्याची जत्रा. अख्ख्या मॅटी गोळा केल्या शंभूनी. शंभा.
हो, कुठे चालली मिष्टी? खोल खूप मिष्टी, खोल आहे, खूप खोल आहे, खोल आहे खूप. उतर उतर ना, धर मॅट, उतर उतर उतर, धर मॅट, मॅट घे, मॅट पकड, मॅट पकड. हा उतर आता, उतर खाली उतर. खोल आहे मांडला ना, खोल, खाली हो, खाली हो मिष्टी, खाली हो, खाली हो. दोघी येड्या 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 येड्या. कसं वाटतंय? मस्त असा फुल असा एन्जॉय केलेला आहे आणि खूप छान वाटतंय. काय काय करू, जात नाहीये, घाबरतीये खूप.
आता मी तिथं चालले. नाही का?
नाही आता गेली निम्म्यातून परत आली, उतरलंच नाही खाली.
बाय बाय. आता आम्ही चाललो घरी.
घरी चाललं खेळून खेळून दमले. शंभू
काय
चल ना मग, पाऊस पाऊस पडायला आला, चला पाऊस पडायला आला, पाऊस, चल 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 चल, पाऊस पडायला आला, चल बाय करा, बाय सगळ्यांना, बाय बाय, चला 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 चला, पट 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 पट,
बाबा
बाय बाय बाय.
Bye bye.
तर आम्ही आलोय सर्वजण हॉटेलमध्ये जेवायला आणि चालत चालत आलोय. मुलांना सगळ्यांना लागली खूप भूका, भूक लागली सर्वांना, खूप भूक लागली. वैतागले चालून चालून, पण हॉटेल काय भेटलं नाही. ए चला आलं हॉटेल जवळ. वैतागले वैतागले सगळे. चला ए, तर तिथं हॉटेल आहे जवळ, चल चल मिष्टी, चल शंभू, आधी चल, चला. ते तिथं जवळ हॉटेल आलं ते बघ. चला शौर्य चल, शंभू चल, पडशील हळूहळू हळूहळू पडशील. वैतागली पोरं चालून चालून. चल रे, फायनली 3 किलोमीटर चाललोय. पोरांची तोंड बघा आमच्या कशी झाली आहे. आणि मिसळवाडाचं हॉटेल आलेलं आहे. तर आता आम्ही चाललोय मिसळ खायला. आहे ना आधी? चला. हा? काय वैतागला आधी चालून चालून दमला टेबल, वैतागले. मिष्टी पहिली बस खाली, तुझं लय भूक लागली तुला.
तर आता आम्ही ते सगळे मिसळ पाव खायला बसलो वैतागून. आधी तिकडे बसलाय लांब. कॉफी सांडल अंगावर, सांडलं सांडल.
आणि खिचडी.
तरीदार मिसळ पाव. चल ना, आता खाऊन झालं ना, चल. चला घरी चला, आता घरी जायचं, चला.
बाबा.
मिष्टी काय करतेय?
आणि
रिक्षात बसलोय, रिक्षात आहे ना, रिक्षात बसलोय आता.
आम्ही रिक्षाला चालू जातोय आणि आत्या
आणि मिष्टी आणि शौर्य डिक्कीत बसले.
घेऊन जातो आम्ही. आम्ही बसलोय तिकीट, आम्ही बसलो आहे तिकीट.
<laughs> तर आता रिक्षातून खाली उतरून आम्ही चाललोय चालत घरी.